परभणी येथील बी रघुनाथ सभागृहात ओबीसी मुस्लिम एकता संवाद व वक्फ बिल 2024 विरोधात जनजागृती अभियान कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 9 सप्टेंबर सोमवार रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजक मोहम्मद गौस झेन हे होते. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे प्रमुख श्री शब्बीर अन्सारी यांचा भव्य सत्कार सोहळा व त्यांचे प्रसिद्ध पुस्तक मंडळनामाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून तेहसीन अहमद खान, भगवान वाघमारे, गुलाम मोहम्मद मिठू, चंद्रकांत बोकन, विशाल बुधवंत, डॉक्टर धर्मराज चव्हाण, अब्दुल वसीम, मोईन मौलवी, अनवर खान, अब्दुल खालेद रशीद, सय्यद नौमान हुसेनी कौसर, सय्यद अबरार इलाही, ॲडव्होकेट आसेफ पटेल हे होते. उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आले, तर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मोहम्मद गौस झेन यांनी केले. कार्यक्रमात परिसरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.